पत्नीने मागायचं, पतीकडे नऊ साड्या घेतल्या ठीक आहे, परंतु तो नवीन फोन निघाला कुठला? आयफोन. केवढ्याला येतो तो? एक लाखाच्या पुढं. किती भाऊ अधिराज? दीड लाख. बरं ठीक आहे, दीड लाख. अहो म्हणजे काही वेळेस असं वाटतं ना, या पोरांसाठी कीर्तन करावं. एकदा यांच्यासाठी जोरदार टाळी होऊ द्या. अहो आपलं बालसंस्कार केंद्रच आहे कीर्तन म्हणजे. आपल्या गावामध्ये काही दिवसांपूर्वी मुलं येत नव्हते, अशी कीर्तनाला यायचे, इतकं ऐकायचे, अशी परिस्थिती नव्हती. बोलवावं लागायचं, बसले तर बसले, दहा पंधरा मिनिटं बसायचे, निघून जायचे. परंतु प्रश्न मंजुषा हा कार्यक्रम असा आहे, या सर्व मुलांना आपल्या या कीर्तनाची गोडी लागली. शेवटपर्यंत ते कीर्तन लक्ष देऊन ऐकतात आणि प्रश्नांची अचूक उत्तरं सुद्धा देतात. या मुलांना विचारायचं कारणच ते आहे. किती किंमत सांगितली अधिराज? दीड लाख. दीड लाखाचा फोन जर पत्नीने मागितला तर काय करायचं पतीने? हा? कोण सदा काकांनी सांगितलं का? वा वा, सदा काकांसाठी टाळी वाजवा एकदा. काकूंच्या हातात उद्या मला फोन दिसला पाहिजे. काकू पण कीर्तनाला उपस्थित आहेत. फोन घेऊन द्यायचा. बघा, लग्न झालं महाराज, इतकी मागणी त्या पत्नीची, इतकी मागणी नवऱ्याकडे. दररोज उठल्यानंतर अहो मी काय म्हणते, काल महाराजांनी सांगितलंच, काहीच म्हणत नाही, परंतु मी काय म्हणते हा शब्द आयुष्यभर जात नाही. शेवटी तो वैतागला बरं का बापू, वैतागला. आणि गावात काही गोळी मास्टर असतात जीवनाबा. <laughs> जीवनाबांना चांगलंच माहितीये गोळी मास्टर म्हणजे काय. गोळी मास्टर असतात. वैतागला तो, शेवटी आत्महत्या करावी असं वाटायला लागलं त्याला. कारण किती करणार आहे संसार, दुःख आहे आहे संसारामध्ये सगळं, दुःख बांधवडी आहे हा संसार. इतका कष्टी झाला, इतकं त्याला दुःख झालं, शेवटी आत्महत्या करण्यास निघालेला. आणि त्याला एक मित्र भेटला, मित्राने सांगितलं असं असं करायचं, तू बाकी काहीही करू नको. त्याने ती गोळी घेतली आणि घरी आला. घरी आल्यावर पत्नीला सांगितलं, हे बघ आपल्याकडे सर्व पितृ अमावस्येचं श्राद्ध असतं, परंतु माझी तब्येत काही साथ देत नसल्यामुळे यावर्षी आपल्याला श्राद्ध करायचं नाही. माझ्या वडिलांचं श्राद्ध तू करू नको असं सांगितलं नंदू भाऊ. अहो गोळी इतकी फिट बसली, त्या बाईने लगेच सांगितलं, अहो असं कसं चालेल, श्राद्ध झालंच पाहिजे, या वर्षी श्राद्ध आपण करायचं. म्हणजे नवऱ्याचं उलट करणारी होती. आता पूर्वी कशा होत्या पती व्रता, आता कशा आहेत पतिव्रता. आणि तशातली ती, तिने सांगितलं श्राद्ध करायचं. मग याने सांगितलं अन्नदान नको, जास्त खर्च होईल आपला, एवढं गावाला बोलवायचं अन्नदान नाही, गावाला अन्नदान आपल्याला करावंच लागेल. ठीक आहे, गावाला अन्नदान करू, मग पिंडदान तरी करू नको, पिंडदान सुद्धा करायचं. अगं पिंडांचं पूजन झालं महाराज, पूजन झालं पिंडांचं. त्याने सांगितलं आता हे पिंड नदीवर विसर्जन करायला मी घेऊन जातो, तू माझ्या बरोबर येऊ नको. ती म्हणते मी येणार. नदीवर गेले. अगं पिंड विसर्जनाचा अधिकार फक्त मला आहे, तू येऊ नको माझ्या बरोबर, मी तुमच्यापेक्षा पुढे जाणार. पुढे जाता जाता आता साधा पाऊस झाला का कुठे महाराज? खामलोणला महाराज त्या दिवशी म्हणे इतका पाऊस म्हणे महाराज तुफान, आणि इतका पूर आलेला होता महाराज नदीला, इतकी पुढे गेली. पुढे जाता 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 कुठे गेली पंडित भाऊ अजून सापडली नाही. बघा नवऱ्याकडे किती मागावं, काय मागावं याचं सुद्धा काय आहे शास्त्र. भगवंताकडे सुद्धा काय मागावं याचं शास्त्र आहे. शंकरजी प्रसन्न झाले, राजा बोले दल हाले. शंकरजी प्रसन्न झाले आणि समोर एक जोडी होती बर का भाऊ, समोर एक जोडी होती, पती पत्नी आणि त्यांचा मुलगा. पत्नीला विचारलं शंकराने, तुम्हाला तिघांना वरदान द्यायचं, एक एक वर मी प्रत्येकाला देईल, तुम्ही मागून घ्यायचा. पत्नीने सांगितलं मला सोळा वर्षाची सुंदर अप्सरेसारखी मी दिसली पाहिजे. आता काही लोकांना माणसाचा स्वभाव आहे, कुत्र्याला गती सहन होत नाही आणि माणसाला प्रगती सहन होत नाही. आपली म्हातारी पत्नी इतकी सुंदर झाली ना, देवाला सांगितलं त्याने, हिला तू हिने विचार न करता मागणी केली ना, हिला गाढव बनव. आता भगवंताने तिला काय बनवलं? गाढवासारखं बनवलं. आणि जो मुलगा होता त्या मुलाने काय केलं, देवा माझी आई जशी होती तशी मला परत पाहिजे. तिघांनी वर मागितला देवाकडे, तिघांनी मागणी केली, परंतु कोणाच्या मागणीचा काही फायदा झाला का? किती वर दिले भगवंताने?
तीन वर दिले, परंतु एकाही वर प्राप्ती झाली नाही. म्हणून भगवंताकडे मागताना कसं मागायचंय? विचार करून भगवंताकडे मागायचंय. आणि इथे संत तुकाराम महाराज अगदी विचारपूर्वक आपल्या सगळ्यांच्या कल्याणासाठी मागणी करतात अभंगाच्या पहिल्या चरणात.
समचरण
नंदुभाऊंसाठी एकदा जोरदार टाळी. कशासाठी? की सगळ्यांचे घसे बसले महाराज, परंतु नंदुभाऊंचा आवाज म्हणजे आवाज शेवटपर्यंत. आणि पथ्य नाही कुठलं, आम्ही तरी जातो गोड देऊ नका, हे देऊ नका, परंतु सुंदर, इतका सुंदर आवाज शेवटपर्यंत टिकवला त्यांनी. खरोखर त्यांचा आभार आहे. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी तेथे माझे हरी वृत्ती राहू. बघा आपल्या अभंगातली मागणी काय आहे. संत तुकाराम महाराज मागणी करतात भगवंताकडे. सम चरण दृष्टी, पहिला शब्द काय आला? समचरण दृष्टी, म्हणजे भगवंताचे चरण आणि भगवंताची दृष्टी कशी आहे? सम आहे. सगळ्यांकडे सारख्या दृष्टीने भगवंत पाहतो. अहो आपण स्वतः आरशात पहा सकाळी उठल्यावर आपले दोघं डोळे एकदम जर पाहिले ना, ते डोळ्यांमध्ये सुद्धा समपणा नाही. एक डोळा वेगळाच दिसेल, एक डोळा वेगळा दिसेल. स्वतःचे डोळे सारखे आहेत का हो?
स्वतःचे डोळे सारखे आहेत का? नाही. परंतु भगवंताची दृष्टी कशी आहे? सम आहे. भगवंताच्या दृष्टीचा विचार केला तर एक व्यापक रूपाने भगवंत सगळीकडे आहे. म्हणून भगवंत कसा आहे? समदृष्टीने पाहतो. सगळीकडे पाहता येते एकाच वेळी भगवंताला. कारण सर्वा घटी राम देहादेही, सर्वा घटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. भगवंत सगळीकडे आहे. त्याच्यामुळे भगवंत कसा आहे? भगवंताची दृष्टी सम आहे. आता अभंगात शिरलो आपण, लक्ष देऊन ऐका. भगवंताची दृष्टी कशी आहे? सगळीकडे असल्यामुळे भगवंताला सगळीकडे पाहता येतं. तुलसीदास महाराज म्हणतात, हरी व्यापक सर्वत्र समाना, भाव से प्रगट होये में जाना. हरी व्यापक सर्वत्र समाना, भाव से प्रगट होई में जाना. हरी व्यापक सर्वत्र समाना. तुमचा भाव असेल तिथे भगवंत काय होतो? प्रगट होतो. सगळीकडे भगवंत आहे. तुम्हाला माहिती आहे, नृसिंह अवतार झाला त्यावेळी हिरण्यकश्यपूने विचारलं प्रल्हादाला, कुठे आहे देव? आणि प्रल्हादाने सांगितलं, या समोरच्या खांबात देव आहे. आणि त्या खांबातून भगवंत काय झाले? प्रगट झाले. तुमचा भाव असेल तर देव त्या ठिकाणी प्रगट होतो. म्हणजे भगवंत कसा आहे? सगळीकडे सारखा आहे, दगडात आहे, प्रत्येकाच्या हृदयात आहे, सगळीकडे भगवंत आहे. या दृष्टीने भक्तासाठी धावून आला,
धावून आला,
नानांसाठी टाळी. वाव, सुंदर प्रमाण दिलं. आज सगळे असे फॉर्म मध्ये घरचा महाराज आणि आनंद आहे मला त्याच्यात. प्रत्येकाने प्रमाण द्या, काही अडचण नाही. भक्तासाठी धावून आला आणि बरोबर प्रमाण आहे. प्रल्हादाचं उदाहरण दिलं आणि त्यांनी प्रमाण दिलं. प्रल्हादासाठी, भक्तासाठी भगवंत धावून आला. भगवंत सगळीकडे कसा आहे? सम आहे. आलं का लक्षात? भगवंत कसा आहे? सम आहे. परंतु भगवंताची दृष्टी, भगवंत पाहताना सुद्धा समान दृष्टीने पाहतो. म्हणजे भगवंत हा माझा शत्रू आहे, हा माझा मित्र आहे, असा कधी भेदभाव करत नाही. आपल्याकडे अनेक प्रमाण आहे. कपिकुळ उद्धरिले, मुक्त केले राक्षसा, किंवा संत ज्ञानो ज्ञानेश्वर महाराज वर्णन करतात, नारदा ध्रुवा क्रूरा आ शुका हण सनत कुमारा आ या भक्तीने धनुर्धरा प्राप्य जैसा. आ काय म्हटलंय? भक्तीने कोणाकोणाला प्राप्त झाला? अर्जुनाला, अक्रूराला, नारदाला भगवंत प्राप्त झाला, परंतु वैऱ्यांना सुद्धा प्राप्त झाला. तैसा गोपिकांसी संभ्रमे आणि घातकिया मनोधर्मे शिशुपालाधिका. शिशुपाल असेल, कंस असेल, रावण असेल, यांना सुद्धा भगवंत काय झाला? प्राप्त झाला. भगवंताने त्यांच्यात भेद केला नाही. रावणाचा सुद्धा उद्धार झाला, कंसाचा सुद्धा काय झाला? उद्धार झाला. म्हणजे भगवंताची दृष्टी कशी आहे? समान.